कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
भाजप कार्यकर्त्या पंकज देशमुख यांचा मृत्यू आत्महत्या नसून घातपात आहे, याला सबळ परिस्थितीजन्य पुरावे आहेत. पोलिसांनी त्या दिशेनं तपास करावा, शासनाचे या मृत्यू प्रकरणाची सीआयडी चौकशी करा, अशी मागणी संग्रामपूर तालुका सर्वपक्षीय संघटनेतर्फे करण्यात आली. त्याबाबत मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना तहसीलदारांमार्फत 18 जून रोजी निवेदन देण्यात आलंय. पंकज देशमुख यांचा मृतदेह संशयास्पद आढळलाय. स्थानिक पोलीस या प्रकरणी संतापजनक ढिलाई करत आहेत. पोलिसांच्या बोटचेपेपणामुळे गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांचं मनोबल वाढलंय. स्थानिक पोलीस दबावात काम करत आणि तपास करत असल्याचा आरोप आधीच मृतकाच्या कुटुंबानं केलाय. सर्वपक्षीय बैठकीत सुद्धा हा घातपात असल्याचा निष्कर्ष काढण्यात आला. परिस्थितीजन्य पुरावे आणि खाणाखुणा पाहता हा मृत्यू आत्महत्या नसून घातपात असल्याचं दिसतंय. सीआयडी चौकशीमधून पंकज देशमुखच्या मृत्यूमधील सत्यता बाहेर येईल. जिल्हाभरात जळगाव जामोद पोलिसांची कामगिरी अत्यंत निराशाजनक आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांचं मनोबल वाढवणारी आहे. पोलिसांवर कायम विश्वास राहावा, यातील सत्यता वरिष्ठ यंत्रणेकडून तपासणं आवश्यक आहे. दिनांक 3 मे 2025 रोजी जळगाव जामोद पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या शिवारामध्ये स्वर्गवासी पंकज देशमुख यांचा मृतदेह झाडाच्या फांदीला गळ्यात रुमालानं बांधून लटकलेल्या अवस्थेमध्ये होता. मृतकाची मान जमिनीकडे झुकलेली नसून आभाळाकडे झुकल्याचं निदर्शनास येत आहे. प्रत्यक्षात घातपात करून जर संबंधित व्यक्तीस झाडावर दुपट्टानं लटकवून फाशी देण्याचा प्रयत्न केला तरच त्याची मान वरच्या दिशेला राहण्याची नैसर्गिक प्रक्रिया होते. अशा अवस्थेमध्ये स्वर्गवासी पंकज देशमुख यांचा मृतदेह आढळून आला आहे. जळगाव जामोद पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी मात्र आत्महत्येचा मार्ग दाखल करून घेतलाय. तसेच मृतक देशमुख याच्या डाव्या हाताचे बोट मोडलेल्या अवस्थेत असताना त्याला गळ्यात दुपट्ट्याच्या फाशीची गाठ बांधणं आणि झाडाच्या फांदीला दुपट्ट्याचा दुसरा टोक बांधणं सुद्धा अशक्य बाब आहे. याबाबत जळगाव पोलिसांनी तपास यंत्रणा संशयास्पद राबवलेली दिसतीये. याकरिता सीआयडी चौकशी करण्याची मागणी जोर धरतीये. सावधान हिंदुस्थान न्यूजसाठी प्रतिनिधी स्वप्नील देशमुख.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.